स्फोट झाला आहे, चामुंडाला झाला आहे, दोनदा इथे पण झाला आहे, अधिवेशनच्या वेळेस पण इथे स्फोट झाला होता. म्हणजे आपल्या कंपनीचं काम करून घ्यायचं तर कोणत्याही पद्धतीने टार्गेट पूर्ण व्हावं असं यांना वाटते आणि सेफ्टी बिलकुल बाळगल्या जात नाही. आणि जे वर्कर्स आपण ठेवतो त्यांना ट्रेनिंग यांनी पूर्णपणे द्यायला पाहिजे. दोन महिन्याचं कमीत कमी ट्रेनिंग पाहिजे किंवा तीन महिन्याचं ट्रेनिंग पाहिजे. त्याला पंधरा दिवसाचं ट्रेनिंग घेऊन प्लांटमध्ये उतरवतात आणि त्या मुलाला जबरदस्ती ओव्हरटाईम, हे पण ऐकलंय मी की जबरदस्ती ओव्हरटाईम करायला लावतात. दहा तास त्यांनी नोकरी केल्यानंतर परत ओव्हरटाईम करतो तो आणि मेंटली पण खूप वर्करला टॉर्चर केल्या जाते, त्यामुळे अशा घटना घडतात. मला नुवाल सरांशी मी एकदा भेटण्याचा प्रयत्न केला की आपण भेटूया, कारण माझ्या गावात पण यांची कंपनी आहे. मी शिवासंगा या गावाची प्रॉपर असल्यामुळे मला माझ्या गावचे वर्कर्स पूर्ण त्यांच्या कंपनीमध्ये आहे आणि इथे पण येतात माझ्या गावचे लोक. तर मला यांची आयडिया पूर्ण आहे की हे कसे वर्कर्स ठेवतात आणि कोणत्या पद्धतीने त्यांना ट्रीट करतात आणि काय काय चालतं आतमध्ये कंपनीमध्ये. यांचं लेबरच्या बाबतीत नाव मोठं आणि दर्शन खोटं आहे. यांनी सुधरावं, सुधरायचा चान्स आहे यांना आता पण, कारण मी माझ्या गावात जर असा स्फोट झाला असता तर माझ्या गावात एकही माणूस वाचला नसता. या लेवलचा हा स्फोट होता. माझ्या गावचे लोक पूर्ण हादरून आहे आणि त्यांना असं वाटते की माझ्या गावाला लागून ती कंपनी आहे, जर झालं तर आमचे लेकरं बाळं आणि आम्ही कोणीच वाचणार नाही. म्हणून मला नुवाल साहेबांना एक संदेश द्यायचा आहे या निमित्ताने तुमच्यासोबत आज उभी आहे इथे, की जे आसपासचे दहा किलोमीटरच्या आतमध्ये गावं आहे त्यांचा इन्शुरन्स त्यांना तुरंत करून द्यावा, नाही तर हा आंदोलनाचा इशारा आहे असं नुवाल साहेबांनी समजावं असं मला वाटते. कारण नेहमी नेहमी माझ्या गावचे लोक मरून राहिले, त्यांना एकच मुलगा एका आईला असला आणि या कंपनीमध्ये काम करत आहे, तिचा तर सहारा गेला ना. वीस आणि पंचवीस लाख रुपये देऊनही काय होणार आहे मला सांगा.
तो म्हणतो देणार, कामगार म्हणतात की आम्ही तर या परिस्थितीत
मी त्यांच्या पाठीशी आहे, माझ्याजवळ बोलावं त्यांनी, कारण मजूर आणि शेतकरी हा आपल्या देशाचा पाया आहे, त्यांच्याशिवाय काहीच नाही. आमच्या गावातल्या जमिनी पूर्ण ॲक्वायर केल्यासारख्या केल्या, विकत घेतल्या आणि गाव पूर्ण उठण्याच्या तयारीत आहे अशी चर्चा सुरू आहे की गाव उठणार आहे आमचं. तर मला सांगा, स्थानिक शेतकरी कुठे जाईल हो? त्यांच्या मुलांनी काय करावं?
असंच जर राहिलं तर कंपनी इथून हटवण्यात यावं अशी
माझं म्हणणं ते आहे, कंपनी हटवून जंगलाच्या ठिकाणी द्या, गव्हर्नमेंटच्या एवढ्या आरक्षित जमिनी आहेत ते द्या ना. शेतकऱ्यांची जमीन कशाला खरीदता? त्यांना कोणता व्यवसाय त्यांच्याकडे? आणि त्यांचे मुलं जर तुमच्या कंपनीमध्ये येते तर त्यांना एकदम खालच्या लेवलची ट्रीटमेंट तुम्ही देत आहे. आणि स्पेशली नितीन राठीजींचं नाव घेतो मी की नितीन राठीजींच्या ते एवढ्या कंप्लेंट आहे माझ्याकडे की त्यांनी आता पण प्लांट चालवताना त्या जी शिव्या संघामध्ये कंपनी आहे त्यांनी नितीन राठीजींनी त्यांनी व्यवस्थित वागण्याचा लेबर सोबत प्रयत्न करावा.
सोलरची अरेरावी आहे हे तुम्हाला असं वाटतं?
हो, बिलकुल आहे.
अ, थोड्या वेळात अ, मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री पण इथे दौरा करण्याची शक्यता आहे. काय म्हणत तुम्ही? काही अ, मागणी करत?
हो, त्यांच्याशी मागणी करेल आणि मी थोडा वेळ थांबेल इथे, त्यांची पण भेट घेईल मागे. आणि दुसरी गोष्ट एक मला सांगायची होती की जर कोणी आता मृतक आहे, मागे एशियन कंपनीबद्दल बोलली मी, पालकमंत्र्यांनी घोषणा करून दिली, आजपर्यंत त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. त्या एशियन कंपनीवाल्यांनी कोर्टामध्ये पैसे जमा केले आणि ते लोक शिवणीवरून पाच हजाराची गाडी करून बिचारे इथे येतात गरीब लोक, आणि तो वकील त्यांना दहा पर्सेंट सांगते. म्हणून मृतकाच्या खात्यात डायरेक्ट कंपन्सेशन जमा झाला पाहिजे, कोर्टात जमा करण्याची अनुमती देऊ नये.